नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी बालकवी यांची श्रावणमास ही कविता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ ताटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बगता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधले नभी मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहातो उघडे, तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदानवरती अनंत संध्या राग पहा, उठती वरती जलदानवरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळ जिते, उतरुणी येती अवणीवरती ग्रहगोल चिकी एकमते. फडफड करुणी भिजले आपले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळासह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोप ही गाणी गात फिरे, मंजुळ पावा गाय तयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपणी रम्य केवडा दरवळला, पारिजात ही बगता भामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयात, देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. धन्यवाद.